नमस्कार. gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा व सर्व क्षेत्रात प्रवीण असणारे श्रीयुत pravinpujari सर यांना प्रथमतः वंदन करते व माझ्या सर्व छोट्या मोठ्या गझलकारा व गझलकार बंधू भगिनींना मी नमस्कार करते आणि मी आज 5 शेर सादर करत आहे. आपल्या परिवारातील 5 जणांचे शेर मी निवडलेले आहेत. त्यात पहिला शेर घेते मी नंदिनीताई काळे यांचा आणि थीम आहे आजची मन. घडायचे जे घडते तेव्हा, घडायचे जे घडते तेव्हा, असेल जे ते स्वीकारते मन, असेल जे ते स्वीकारते मन. आता दुसरा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा. भिजून ओले कधी चिंब मन, भिजून ओले कधी चिंब मन, विश्व कधी तर कधी टिंब मन, विश्व कधी तर कधी टिंब मन. हा शेर पण मला खूप आवडलेला आहे. स्वरदा गोडबोले यांचा तिसरा शेर मी घेत आहे. अंतिम समयी घाबरते मन, अंतिम समयी घाबरते मन, आपतामध्ये वावरते मन, आपतामध्ये वावरते मन. त्याच्यानंतर निलिमाताई ताटके यांचा हा एक शेर घेतलेला आहे. राधा मोहन, राधा मोहन अद्वैताचे, सदैव चिंतन सुखावते मन, सदैव चिंतन सुखावते मन. त्याच्यानंतर मी शेर घेतलेला आहे आजची थीम प्रतिभाताई विभूते यांचा. वेदनांच्या हुंदक्याने दाटलेला ऊर, वेदनांच्या हुंदक्याने दाटलेला ऊर, पाखरासम मुक्ततेने धावणारे मन, पाखरासम मुक्ततेने धावणारे मन. त्याच्यानंतर नमस्कार. 5 शेर संपलेले आहेत. धन्यवाद सर्वांना. नमस्कार.